नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता मी जाणार आहे फिश मार्केटला, जे की नानापेठेत आहे आणि तिकडनंच आपल्या बाईकसाठी footrest बघणार आहे दोन्ही साईडचे. आणि बघूया आता कशी आपली जर्नी होते. आज मच्छी खायची इच्छा झाली तर आता आपण मार्केटला जाऊन मच्छी आणूया. चला तर मग आता Travel करत करत, Roadtrip करत करत आपण जाऊया आणि मी तुम्हाला दाखवतो कसं आहे मार्केट वगैरे. बघूया आता, चला तर मग.
तर मंडळी, मी आता निघालेलो आहे आणि बघू शकता ही आपली आहे bike. आता चालू करूया आणि आपण जाऊन येऊया आपल्या डेस्टिनेशनला. चला. भाई साहब, ते पाण्या कचरा जाम करतायत. चला तर आता आपण गणेश पेठला जायला निघालेलो आहोत. तिकडनं मग आपण बघूया नाना पेठेत जायला भेटलं तर. जरा गाडीचे स्पेअर पार्ट घ्यायचे आहेत काही तिचे. अरे बापरे, हंक गाडी, हंक bike, माझी आवडती bike. पंधरा वर्ष मी वापरली भाई. काय मॉडेल बनवला होता यार हिरो होंडाने, कडक. पॉवर खूप होती, पॉवर. मिस करतो मी त्या माझ्या bike ला. हिच्यापेक्षा मला तर वाटतं तीच बरी होती. पण असू द्या, काही नाही. ती पण आपलीच bike होती, पण आपलीच bike आहे. अरे वा, देवी बसवली यांनी. नाही अरे यार, तोच आहे, मला लांबना तर देवीच वाटली. तर तुमचा रास ब्रँड तर तुमचा
फायनली आपण मच्छी मार्केटच्या इकडे आलेलो आहोत आणि बघूया आता आतमध्ये जाऊन. मला आता इथं मांजरच मांजरं दिसतंय आणि बघू शकता तुम्ही इकडे किती भारी इलाका आहे. समोर बघा, इकडनं मला जायचं आहे. आ, मच्छी मार्केट आहे. तर आम्ही घरी आता मच्छी घेऊन जाणार आहे मी आता. किती भारी वाटतंय, बऱ्याच दिवसांनी मच्छी खाणार. आता गणपतीनंतर आलो इकडे, इकडची मच्छी तर ट्राय करूया. ओके, तर माझ्या मागे बघू शकता किती मोठा Fish Market आहे हा. आणि एक किलो घेतले सुरमई चारशे रुपये, जरा मला स्वस्तच वाटते आणि एकदम चांगली ताजी सुरमई. आता मच्छी घेऊन निघालेलो आहे. प-, भारी वाटला कापताना मला काही पकडायला हातामध्ये हे होतं, त्यामुळे हेल्मेट वगैरे तर मला video काढताना आली नाही. चला तर आता निघूया इकडनं आपण. आता मी आलेलो आहे मच्छी मार्केटानंतर नाना पेठेमध्ये आणि footrest लावून घेणार आहे मी bike ला. ते आहे आता विश्व ऑटो ॲक्सेसरीजमध्ये आलेलो आहे नाना पेठेत. बघू शकता किती भारी आहे. इथंच फिटिंग करून घेणार आहे या दुकानामधनं. आता अं, सातशे रुपयाचे footrest घेतले जोडी आणि फिटिंग आठशे ऐंशी रुपयाची फिटिंग आहे. तर आता दोन्ही मिळून आपले आठशे नऊशे रुपये तर जाणार आहेत. बघूया काही कमी जास्त करता येईल. एम टीचे footrest आहेत दोन्हीकडचे आहेत. मला वाटलं की एकच भेटत असेल, सिंगल असेल तर, पण इथं जोडी आहे. चला दोन्हीकडे पाय ठेवला तर कम्फर्टेबल येईल मम्मीला आणि <laughs> सीमा आपला. चला तर मग आपण बसवून घेऊया. बस माझ्या मागे बघू शकता जे दुकान आहे आणि हा इलाका आहे आपला. मस्त आहे ना की त्याच्यात लिहिलं महाराजांचा प्रवेशद्वार आहे. इथनंच गेलेलो का मी मागाशी? तर आता बसून घेणार आहे आणि बघूया आता या साईडला तर आपण लावणार आहोत, या बाजूला आणि एक त्या बाजूला. एकदम मस्त दिसतंय. footrest लावलाय तर. तर मंडळी आपल्या दोन्ही साईडचे footrest लावून झालेले आहेत आणि आपला आठशे रुपयाचा बिल झाला आहे total, fitting fitting nutting nut bolts वगैरे सगळं करून. आणि आता मी इथनं निघत आहे, आपला नेहमीच्या रोडने जाणार आहे, स्वारगेटच्या साईडने त्या, आणि तिकडनं आपल्या सिंहगड रोडने. चला तर मग आता मी आता आपला हा कॅमेरा लावतो आपल्या हेल्मेटला. चला मग आता तिथे मला ज्या लायटिंग वगैरे दिसलं bike साठी, मला अशी इच्छा झाली होती की एकाच दिवसात सेट घ्यावं आपल्याला फोकस लॅम्प समोरचे. आणि
आपल्या पण bike ला लावा, बट नको बसलो. काय लावून राहत नाही, कुठं फिरायला जात नाही रात्रीचा, तर कशाला उगाच जेमतेम आपलं ऑफिस करायचं आणि यायचा, असंच चाललंय. त्यामुळे काय घेतलं नाही आपण. चला आता इकडनं राईड मारूया आपण. एक नंबर. हा चला तर आपण आपल्या सारस बागेजवळ आलेलो आहे. मी बोललो होतो की महालक्ष्मीचं मंदिर एकदम टकाटक करून सजवलंय मस्तपैकी, लय भारी आहे.
आत्ताच मी घरी आलेलो आहे मच्छी वगैरे घेऊन आणि आपल्या bike ला पण दोन्ही साईडला footrest लावलेले आहेत ते, जेणेकरून बसायला एकदम पाय ठेवायला कम्फर्टेबल होतील असे. आणि खूप मजा आली मार्केटमध्ये जाऊन. इकडनं तिकडनं रोड चुकलो होतो थोडेफार, पण काय नाही आलो. तर माझा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला एक्सप्लोर विथ अखिलेशला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या video मध्ये. Bye bye.